नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत हिवाळा विशेष थंडीसाठी खास डिंक घालून केलेली पौष्टिक gulpapdi. गुळाचा पाक न करता आपण ही पौष्टिक gulpapdi केलेली आहे. आपण या गुळपापडीमध्ये डिंक घातलाय त्यामुळे ती अजूनच पौष्टिक होते, शिवाय खाताना मस्त खुसखुशीत लागते. डिंक खाल्ल्यामुळे हिवाळ्यात आपल्याला जाणवणारा कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास कमी होतो. gulpapdi तुम्ही मुलांना मधल्या वेळच्या भुकेसाठी देऊ शकता किंवा शाळेमध्ये खाऊच्या डब्यात देखील देऊ शकता. या गुळपापड्या एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आपल्या चॅनलवर मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू अशा रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये 1 कप साजूक तूप गरम करत ठेवलेलं आहे. तूप मोजून घेताना मी अगदी पातळ घेतलेलं नव्हतं किंवा अगदी घट्टही घेतलेलं नाही आहे, मध्यम स्वरूपाचं तूप होतं. आता आपण यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घालूया. पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ मोजून घेताना पण मी कप हलक्या हाताने दाबून भरलेला आहे. खूप जास्त घट्ट दाबून भरलेला नाही आहे किंवा अगदी हलका देखील भरून घेतलेला नाही आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, लोपेक्षा किंचित वाढवायची आहे आणि आपण असं सतत ढवळत राहून अगदी पीठ छान भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पिठाचे गोळे होतात, तुम्हाला यामध्ये तूप कमी जाणवेल, पण आपण जसं हे पीठ भाजत जाऊ तसं शोषून घेतलेलं तूप सुटायला सुरुवात होईल. झालेले गोळे आपण चमच्याने प्रेस करून अशा पद्धतीने मोडून घ्यायचे आहेत. gulpapdi करताना आपण गव्हाचं पीठ ताजं दळलेलंच घ्यायचं आहे, म्हणजे gulpapdi जास्त दिवस टिकते. अशा पद्धतीने सतत ढवळत राहून अगदी पीठ छान भाजून घ्यायचं आहे. gulpapdi करण्यासाठी आपण 1 कप साजूक तूप आणि 2 कप गव्हाचं पीठ असं प्रमाण घेतलेलं आहे. तूप मोजताना खूप जास्त घट्ट तूप घ्यायचं नाहीये, मग ते जास्ती होतं. पुढे जर आपल्याला गरज लागलीच तर आपण यामध्ये अजून एखाद दोन चमचे साजूक तूप घालू शकतो. आधीच खूप जास्त तूप घ्यायचं नाहीये. 1 कप तुपासाठी 2 कप गव्हाचं पीठ हे अगदी प्रमाण बरोबर आहे. पीठ भाजायला घेऊन जवळपास 5-6 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आधी झालेले पिठाचे गोळे सगळे मोडले गेलेले आहेत आणि पीठ हळूहळू ओलसर व्हायला सुरुवात झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सतत ढवळत राहून अगदी पीठ छान भाजून घेऊया. पीठ भाजायला घेऊन बरोबर 20 मिनिटं झालेले आहेत. पिठाचा हलका रंग बदललेला आहे. इथपर्यंत मी गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाही आहे, कमी फ्लेमवरच पीठ भाजून घेतलेलं आहे, म्हणजे ते अगदी छान भाजलं जातं आणि इथून पुढे देखील आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे. पिठाने शोषून घेतलेलं तूप हळूहळू सुटू लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ हलकं ओलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बरोबर 25 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपलं पीठ इतकं सैलसर झालेलं आहे. gulpapdi करण्यासाठी आपल्याला पीठ इतकं सैलसर असणं गरजेचं आहे. आपण घेतलेलं पीठ जर इतकं सैलसर झालं नाही, तुपाचं प्रमाण जर कमी वाटत असेल तर सुरुवातीला आधी 1 चमचा साजूक तूप घाला, ते पिठामध्ये मिक्स करून घ्या आणि गरज लागलीच तर अजून एखादा चमचा साजूक तूप घालून तुम्ही पीठ असं सैलसर करून घेऊ शकता. पण पीठ आधी छान भाजून घ्या आणि गरज लागली तरच मग अजून 1-2 चमचे साजूक तूप घाला. कारण कसं असतं, गव्हाच्या प्रत्येक वेगवेगळ्या जातीनुसार तुपाचं प्रमाण थोडंसं कमी अधिक लागू शकतं. आपण घेतलेलं पीठ किती जाड आहे किती बारीक आहे यावर देखील तुपाचं प्रमाण अवलंबून आहे. आता आपण घेतलेलं पीठ अगदी छान भाजून झालेलं आहे. मी बरोबर 25 मिनिटं पीठ लोपेक्षा गॅसची फ्लेम किंचित मोठी ठेवून छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये काजू बदामचे तुकडे घालूया. तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरीही चालेल. आता मी गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. पीठ खूप गरम आहे, त्यामध्ये काजू बदामचे तुकडे अगदी व्यवस्थित भाजले जातील. काजू बदाम घातल्यामुळे जेव्हा आपण gulpapdi खातो तेव्हा ते दाताखाली आले की छान लागतात. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप डिंक घालणार आहोत. डिंक मी मिक्सरला लावून असा अगदी बारीक करून घेतलेला आहे. असा डिंक बारीक करून घेतला म्हणजे तो पिठामध्ये अगदी छान फुलला जातो. जसं आपण यामध्ये डिंक मिक्स करू तसं हे पीठ छान दाणेदार व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता पीठ छान फसफसलं, याचा अर्थ डिंक फुलायला सुरुवात झालेली आहे. आपण यामध्ये 1 कप साजूक तूप घातलेलं आहे, ते गरम असतं. पीठ देखील खूप गरम आहे, कढई गरम आहे. या सर्व गरमपणामुळे डिंक छान फुलला जातो. डिंक घातल्यानंतर आपण हे पीठ अजून 5 मिनिटं छान भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. डिंक तळून नंतर तो बारीक करून यात घालण्यापेक्षा असाच डायरेक्ट पिठामध्ये घालून फुलवून घेणं खूप सोपं आहे. डिंक घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं मी हे पीठ पुन्हा भाजून घेतलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून सुंठ पावडर घालायची आणि 1 टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची. दोन्ही पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता आपण हे पीठ गरम आहे म्हणून 5 ते 6 मिनिटं बंद गॅसवर असंच ढवळत राहणार आहोत, म्हणजे यातली वाफ निघून जाईल आणि मगच आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. गरम गरम पिठामध्ये जर गूळ घालाल तर गुळाचा पाक होऊन gulpapdi आपली खुसखुशीत न होता अगदी कडक बनेल. म्हणून आपल्याला आधी हे पीठ हलकं गार करून घ्यायचं आहे. अगदी पण गार करायचं नाही आहे किंवा खूप जास्त गरम पण ठेवायचं नाही आहे. 5-6 मिनिटं मी असं सतत ढवळत राहून आपण तयार करून घेतलेलं गव्हाचं पीठ हलकं गार करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथं मी 1 कप गूळ किसून घेतलेला आहे. गूळ किसूनच घ्यायचा म्हणजे तो पटकन मिक्स होतो. गूळ मी आधी किसून ठेवला होता म्हणून तो पुन्हा ओलसर होऊन घट्ट झालेला आहे. आपण पटकन गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जसं आपण गूळ यामध्ये मिक्स करतो तसं हे पीठ घट्ट व्हायला सुरुवात होते. पटापट गूळ मिक्स करायचा आणि लगेचच आपण gulpapdi सेट करायला ठेवणार आहोत. गूळ किसून घेतला म्हणजे पटकन विरघळतो. तुम्ही चिरून घेतला तरी चालेल, पण अगदी बारीक चिरून घ्या म्हणजे तो व्यवस्थित यामध्ये विरघळेल. बघा, आपण यामध्ये घातलेला गूळ अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण पटकन gulpapdi सेट करूया. gulpapdi सेट करण्यासाठी इथे मी केक टीन घेतला आहे. केक टीनच्या तळाशी आणि कडेने मी साजूक तूप लावून घेतलेला आहे. तुम्ही उंच कटाची प्लेट घेतली तरीही चालेल. आता आपण तयार मिश्रण या केक टीनमध्ये काढून घेऊया.
गुळपापडीचं सगळं मिश्रण मी या केक टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. आत्ता जरी तुम्हाला हे पीठ मोकळं मोकळं वाटत असेल तरीही आपली gulpapdi अगदी व्यवस्थित सेट होते. हे पीठ गरम असतानाच आपण पटकन gulpapdi थापून घ्यायचे आहे. चमचा घ्या किंवा वाटी घ्या, वाटीच्या तळाशी साजूक तूप लावून घ्या आणि तिने घट्ट दाबून gulpapdi थापून घ्या. तुम्ही पाहू शकता मी gulpapdi अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. गरम असतानाच थापली म्हणजे व्यवस्थित थापली जाते. बघा, मी सिलिकॉनचा चमचा आहे त्याने व्यवस्थित करून घेतलेले आहे, त्यामुळे त्याला वेगळं साजूक तूप लावायची गरज नाही आहे. बघा, आता आपण 10 मिनिटं gulpapdi सेट होऊ द्या आणि मग आपण कट करून घेणार आहोत. 10 मिनिटं gulpapdi गार होऊ दिली, हलकीशी सेट होऊ दिली आणि आता आपण फक्त याला मार्क करून घेणार आहोत, कारण gulpapdi पूर्ण सेट झाल्यावर जर आपण कट करायला गेलो तर ती व्यवस्थित सेट होणार नाही, ती कुस्करली जाईल. म्हणून gulpapdi जेवढ्या आकारात तुम्हाला हवी असेल तेवढ्या आकारात तुम्ही तुकडे करून घ्या. मी इथं चौकोनी आकाराचे करणार आहे. अशा पद्धतीने आपण फक्त आता मार्क करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी gulpapdi अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आडवे उभे दोन्हीही मी मार्क करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही gulpapdi पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे. अर्ध्या पाऊण तासामध्ये अगदी व्यवस्थित सेट होते. अर्ध्या पाऊण तासानंतर आपण काढून घेऊया. बघा, आता आपण तयार केलेली gulpapdi पूर्णपणे गार झालेली आहे. आपण ती काढून घेणार आहोत, पण त्याआधी चमच्याने किंवा सुरीने आधी केलेले मार्क पुन्हा आपण अशा पद्धतीने मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे वडी पटकन निघून येते. आता आपण यातली एक गुळपापडीची वडी काढून बघूया. बघा, अगदी सहज निघालेली आहे आणि किती छान झाली आहे. बघा, अजिबात भांड्याला चिकटलेली नाही आहे किंवा अजिबात कडक झालेली नाही आहे. gulpapdi केक टीनमध्ये सेट केल्यामुळे ती थोडीशी जाडसर झालेली आहे. ताटामध्ये कराल तर अगदी व्यवस्थित पातळ होतील. तुम्ही पाहू शकता किती छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. जशी मार्केटमध्ये बर्फीचे वडे मिळते अगदी तशीच या वड्या तयार झालेल्या आहेत. तयार गुळपापडीच्या वड्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान एकसारख्या दिसत आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. बिलकुल कडक झालेली नाहीये, मस्त खुसखुशीत मऊसूत अशी आपली गुळपापडीची वडी तयार झालेली आहे. अशा सोप्या पद्धतीने पाक न करता डिंक घालून केलेली gulpapdi तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.